नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Nituja Official या यूट्यूब चॅनलवर. पहिल्यांदा सर्वांना शिवछत्रपतींच्या जन्म उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मोत्सव प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो. त्याच पद्धतीने कोपरगाव येथेही खूप धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. त्याच ठिकाणी टिपलेला एक क्षण हे तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, नक्की बघा. छत्रपतींचे स्मारक खूप छान पद्धतीने सजवण्यात आले होते, तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्यानंतर थोडा वेळ फोटो सेशन केला आणि या छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन निघालो ते घरच्या दिशेने. चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.